च्या आष्टी तालुक्यातल्या कडा गावामध्ये ए आर फिटनेस क्लब चे शुभारंभ विधान परिषदेचे आमदार सुरेश धस यांच्या हस्ते करण्यात आले. कडा आणि परिसरातल्या तरुणांसाठी ही खास आणि नागरिकांसाठी ही जिम सुरू करण्यात आली. काय सांगाल?
आज या ठिकाणी आम्ही आज या ठिकाणी आम्ही ए आर फिटनेस या नावाने जिमचे ओपनिंग केलेले आहे. इथं ग्रामीण भागामध्ये एक प्रीमियम जिम जे शहरामध्येच आपल्याला पाहायलाच भेटते, अशा प्रकारची जिम आम्ही इथे ओपन केलेली आहे. इथं हाय क्वालिटी मटेरियल म्हणजे जराय फिटनेस, जे सध्या भारताची सगळ्यात नंबर वन कंपनी आहे, त्याचे इक्विपमेंट आम्ही इथं आणलेले आहे. कारण तरुणांची सध्या हेल्थकडे खूप दुर्लक्ष होत आहे, ते सध्या व्यसनाधीन झालेले आहेत. त्यांना काही करून फिटनेसकडे त्यांची आवड निर्माण व्हावं ह्या हेतूने आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. आणि इथं त्यांना फुल ए सी जिम आहे इथं. त्यानंतर त्यांच्यासाठी आम्ही एक वॉशरूम एरियासुद्धा सुसज्ज ठेवलेला आहे. त्यामध्ये त्यांना स्टीम बाथ म्हणजे अशा भरपूर प्रकारे आम्ही त्यांच्यासाठी सुविधा ठेवलेल्या आहेत.
किती वय किती वयाचे मुलं यामध्ये सहभागी होऊ शकतात?
अठरा वर्षाच्या पुढचे वय वयाचे मुलं इथं सहभागी होऊ शकतात. त्याच्यानंतर महिलांसाठी आम्ही स्वतंत्र बॅचेसची सुविधा ठेवलेली आहे याच्यामध्ये. आणि इथे सर्टिफाईड पर्सनल ट्रेनर राहतील, म्हणजे जेणेकरून इथं चांगल्या प्रमाणात त्यांना रिझल्ट येईल. इथं लोकांना आणखीन फिटनेस बाबतीत भरपूर त्यांना माहि म्हणजे माहिती नाही आहे, त्यांना चांगल्या प्रकारे इथं आवड निर्माण होईल आणि त्यांना रिझल्ट पण येईल.
याला शिकवण्यासाठी ट्रेनर वगैरे आहे?
हो, आहे ना, सर्टिफाईड ट्रेनर आहेत जे के इलेव्हनचे क्लास केले आहेत त्यांनी आणि I F S आयमध्ये पण त्यांनी अकॅडमीमध्ये त्यांनी क्लास करून आणले आहेत.
माजी शिक्षण सभापती उद्धव दरेकर आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारू, कड्यासारख्या ठिकाणी असा क्लब सुरू झालाय, काय वाटतं तुम्हाला?
अतिशय आनंदाची गोष्ट आहे की अलीकडच्या काळामध्ये शारीरिक कष्ट कमी झाल्यामुळे अटॅकसारखे भरपूर प्रकार वाढलेले आहेत आणि कुठेतरी यांनी असं दालन उभा केलेलं आहे. तरुणांच्या मनामध्ये एक शरीराचे रचना कशी व्यवस्थित ठेवावी यासाठी जिमची निर्मिती कडासारख्या ठिकाणी केलेली आहे. पण एवढी मोठी जिम आपल्या बीडसारख्या ठिकाणी सुद्धा नाही. कड्यासारख्या एका ग्रामीण भागात वीस पंचवीस हजार लोकवस्तीच्या ठिकाणी आणि अनेक कॉलेज असल्यामुळे अनेक तरुण या जिममध्ये येऊन आपली शरीरदृष्टी निश्चितपणे चांगली करण्याचं काम या माध्यमातून करू शकतात.
तुम्ही काय सांगाल?
नाही, आज कडाच्या ह्या कडा शहराच्या वैभवामध्ये अतिशय भर पडणारी एक चांगली गोष्ट घडलेली आहे आणि ह्या ए आर फिटनेस सेंटरमध्ये त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा हेच मी इथे सांगेल.
आपण पाहिले की आता आपण पाहिले कड्यासारख्या ग्रामीण भागामध्ये तरुणांना फिटनेस सक्षम राहण्यासाठी ही जिम फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तरुणांनी या जिमचा लाभ घेऊन आपलं शरीर कसं चांगलं राहील यासाठी लक्ष द्यावं असं आवाहन करण्यात येत आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.